Dr. बाबासाहेबांच्या आयुष्यातील एक असा चर्चित नसलेला प्रसंग ज्यातून तुम्हाला खूप काही शिकता येईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा एल्फिन्स्टन हायस्कूलमध्ये शिक्षण घेत होते, सुमारे 1900 ते 1904 या दरम्यान, तेव्हा त्यांना इतर विद्यार्थ्यांप्रमाणेच संस्कृत भाषा शिकण्याची खूप इच्छा झाली. संस्कृत भाषा ही त्यावेळची धर्मग्रंथांची आणि विद्वानतेची भाषा होती आणि इतर समाजाला ती भाषा शिकण्यावर बंदी असायची. पण ज्यावेळेस त्यांनी संस्कृत भाषा निवडण्याची विनंती केली, त्यावेळेस शाळा आणि शिक्षण प्रशासनाने त्यांना नकार दिला, कारण की ते अस्पृश्य होते म्हणून. त्या काळच्या या सामाजिक मानसिकतेनुसार नीच जातीच्या लोकांना संस्कृत भाषा शिकण्याचा अधिकार नव्हता. तेव्हा त्यांना फारसी भाषा शिकण्याचा पर्याय देण्यात आला, कारण की त्यावेळेस ती परकीय भाषा मानली जायची आणि ती ब्राह्मणवादाशी जोडलेली नव्हती. त्यावेळेस आंबेडकरांना खूप दुःख झालं की फक्त जातीमुळे त्यांना संस्कृत भाषा ही शिकण्याचा अधिकार देण्यात आला नाही. पण त्यावेळेस त्यांनी स्वतःचं मनोबल न खचवता हार मानली नाही. त्यांनी फारसी भाषा उत्तम प्रकारे शिकली आणि पुढे परदेशात जाऊन ते फ्रेंच, इंग्रजी, जर्मन अशा विविध भाषांचं ज्ञान त्यांनी घेतलं. आंबेडकरांच्या या प्रसंगामधून आपल्याला एकच गोष्ट शिकायला मिळते की ज्ञान घेण्याचा अधिकार हा प्रत्येकाचा आहे. कुठल्या जातीमुळे तुम्ही त्यांना अडवू शकत नाही. कुठलीही व्यक्ती फक्त जन्मामुळे ज्ञानापासून वंचित राहायला नको. ज्ञान अर्जित करणे हा मानवी हक्क असला पाहिजे. अशाच पद्धतीने जर तुमच्या आयुष्यात कोणी तुम्हाला कुठली गोष्ट करण्यापासून अडवत असेल, अडथळे निर्माण करत असेल, तर त्यावर पर्याय शोधा. आंबेडकरांना जसं संस्कृत शिकण्यापासून बंदी घालण्यात आली, तरीही त्यांनी हार मानली नाही आणि इतर भाषेचं खूप चांगलं ज्ञान त्यांनी मिळवलं. आपल्या आयुष्यात देखील असे खूप सारे प्रसंग येत असतात, तेव्हा स्वतःचं मनोबल खचू न देता, हार न मानता स्वतःची ओळख बनवण्यासाठी ठाम राहा आणि त्यावर पर्याय शोधून पुढे वाटचाल करा, पण शांत बसू नका. तुम्हाला यातून काय शिकायला मिळालं ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. Thank you for watching.